नमस्कार, मी सुनील बनसुडे, STV Marathi न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात काही ठळक घडामोडी. राज्य सरकारने मॅन्युअल स्कॅव्हेजिंग समाप्त करण्यासाठी मोठं पाऊल उचललं आहे. 100 कोटीच्या निधीतून 100 रोबोटिक सिवर क्लिनिंग यंत्रणा खरेदी करण्याचा निर्णय झाला असून पहिल्या टप्प्यात 29 महानगरपालिकांना यंत्रणा वाटप होणार आहे. या उपक्रमामुळे सेवर सफाई कामगारांना सन्मानजनक व सुरक्षित रोजगाराची संधी मिळेल आणि राज्य मॅन्युअल स्कॅव्हेजिंग मुक्त होण्याच्या दिशेने वाटचाल करेल. महाराष्ट्र सरकारने सर्व आरोग्य योजना एका केंद्रीकृत वॉर रूममधून नियंत्रित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या केंद्रातून आयुष्यमान भारत, महात्मा फुले जन आरोग्य योजना यासह सर्व योजना एकाच प्लॅटफॉर्मवर चालवल्या जाणार आहेत. नागरिकांना 1800 123 2211 या हेल्पलाईनवरून त्वरित मदत मिळणार आहे. या यंत्रणेने लाभार्थ्याचा समन्वय वाढून निधीचा पारदर्शक वापर सुनिश्चित होईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली सल्लागार समितीने विकसित महाराष्ट्र 2047 या आराखड्याला मान्यता दिली आहे. या आराखड्यात 2029, 2035 आणि 2047 या टप्प्यात औद्योगिक, डिजिटल आणि सामाजिक विकासाचे लक्ष्य निश्चित करण्यात आले आहे. 4 लाखाहून अधिक नागरिकांचा सहभाग या प्रक्रियेत नोंदवला गेला आहे. राज्य शासनाने 50,000 कोटीच्या बांबू उद्योग धोरणाची घोषणा केली आहे. पुढील 10 वर्षात 5 लाख नवे रोजगार निर्माण करण्याचे उद्दिष्ट ठरवण्यात आले आहे. विदर्भ व गोंडवाना पट्ट्यात बांबू लागवडीला प्रोत्साहन देऊन राज्य हरित अर्थव्यवस्थेकडे वाटचाल करणार आहे. राज्याने नागरिकांना ई बॉन्ड प्रणाली लागू केली आहे. आता स्टॅम्प ड्युटी ऑनलाईन भरून ई स्टॅम्प प्रमाणपत्र मिळणार आहे. या निर्णयामुळे कागदी स्टॅम्प पेपरवरील अवलंबित्व कमी करणार असून व्यवहार पारदर्शक, जलद आणि सुलभ होतील. महसूल विभागाने सर्व जिल्ह्यात ही सेवा सुरू करण्याचे आदेश दिले आहेत. मुख्यमंत्र्याच्या महत्वाकांक्षी माझी शाळा सुंदर शाळा योजनेचा तिसरा टप्पा अजूनही सुरू झालेला नाही. विरोधकांनी अंमलबजावणीत झालेल्या विलंबावर टीका केली आहे. शिक्षण विभागाने सांगितले की सुधारित निकष शासनाकडे पाठवले असून लवकरच राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये सौंदर्यीकरण, दुरुस्ती आणि स्वच्छतेचे काम सुरू होईल.
गृहनिर्माण विभागाने पुनर्विकसित प्रकल्पासाठी नवे धोरण जाहीर केले आहे. विकासकांना आता प्रकल्प सुरू करण्यापूर्वी 3 वर्षाचे भाडे आगाऊ जमा करावे लागेल. या निर्णयामुळे विस्थापित नागरिकांना वेळेत भाडे मिळेल आणि अर्धवट प्रकल्प टाळले जातील. पुढील 5 वर्षात 35 लाख घरे बांधण्याचे लक्ष्य ठेवण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने तिकीट दर न वाढवण्याचा निर्णय घेतल्याने प्रवाशांची संख्या 25% वाढली आहे. खाजगी बस दरवाढीच्या पार्श्वभूमीवर एसटी सेवा अधिक लोकप्रिय होत आहे. महसूल वाढीसह प्रवासी समाधानातही वाढ झाल्याचे अधिकारी सांगतात. राज्याच्या प्रमुख माझी बहीण योजनेत धक्कादायक माहिती उघडकीस आली आहे. 12,431 पुरुष लाभार्थ्यांना यातून आर्थिक मदत मिळाल्याचे RTI अंतर्गत स्पष्ट झाले आहे. शासनाने या अनियमिततेवर चौकशी सुरू केली असून अंदाजे 24 कोटीच्या निधीचा गैरवापर झाल्याची माहिती आहे. शासनाने लाभार्थ्याची पुनर्तपासणी करण्याचे आदेश दिले आहेत.